नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तीन चमचे तेलामध्ये वडापाव, ते पण हेल्दी. तर इथं काय काय साहित्य लागते ते बघूया. इथं मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि ते छानपैकी असे मॅश करून घेतलेले आहेत. एक वाटी पालक घेतलेला आहे, अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथं काही जिन्नस घेतलेले आहेत. आमचूर पावडर आहे, चवीनुसार मीठ, कुटलेलं जिरं, ओवा, काळी मिरी पावडर, आलं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा, काळं मीठ, कॉर्नफ्लॉवर, बेसन पीठ आणि चिमूटभर घालणार आहोत यामध्ये आपण हळदी पावडर. तर बनवायला सुरुवात करूया. हे वडापाव अगदी हेल्दी आहेत. तुमचे मुलं पालक खात नसतील तर अशा प्रकारे तुम्ही पालक त्यामध्ये घालून वडापाव तुम्ही बनवू शकता. तर मी खिसलेल्या बटाट्यामध्ये एक वाटी पालक घालून घेतलेली आहे. तर ही आपल्याला छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच नंतर घातलेली आहे अर्धी वाटी कोथिंबीर आणि जे जिन्नस मी तुम्हाला दाखवले ते घालून घेऊया आपण. तर सर्वप्रथम घालत आहे मी काळी मिरे पूड, काळं मीठ, कुटलेली जिरे, आमचूर पावडर. ही सर्व क्वांटिटी मी अर्धा अर्धा चमच घेतलेली आहे. ओवा, चवीनुसार मीठ, आलं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा, चिमूटभर घालायचे आहे हळदी पावडर. सर्वप्रथम हे जिन्नस सगळे एकजीव करून घ्यायचे आहेत. तर सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेऊया. त्यानंतर यामध्ये तीन तीन चमचे तीन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि तीन चमचे बेसन पीठ घालणार आहोत. तर छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. छानपैकी आपला एकजीव करून झालेला आहे. तुम्ही सर्व प्रकारचे वडापाव बघितले असतील, पण पालक घालून केलेला न तळता हेल्दी असा वडापाव पहिल्याच वेळेस बघत असाल. तर बनवायला सुरुवात करूया. तर यामध्ये आपण तीन चमचे घालणार आहोत कॉर्नफ्लॉवर, इथं बघू शकता तुम्ही, आणि तीन चमचे घालायचं आहे बेसन पीठ आणि छान हे एकजीव करून घ्यायचं आहे परत आपल्याला. तर एकजीव करून घेऊया. तर इथं घेतलेला आहे मी थोडासा तेलाचा हात आणि असा गोळा करायचा आहे आपल्याला. इथं बघू शकता तुम्ही, इझिली असा गोळा होतो आणि अशी टिक्की बनवून घ्यायची आहे आपल्याला.
हे बघू हे बघू शकता तुम्ही इथं अशा पद्धतीची टिक्की बनवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीच्या मी टिक्क्या बनवून घेत आहे. इझी आहे, हलक्या हाताने अशी जेवढी तुम्हाला पातळ हवी, जाड हवी तेवढी बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपण टिक्की बनवून घेऊया. इथे बघू शकता तुम्ही आपली टिक्की तयार झालेली आहे आणि आता आपण याला शालो फ्राय करणार आहोत. फक्त तीन चमचे तेलामध्ये हे शालो फ्राय होतात. ते इथं मी तवा घेतलेला आहे आणि तव्यावर मी तीन चमचे तेल घालत आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे तेल आपल्याला छानपैकी असं पसरून घ्यायचं आहे. तर तेल तेल सुद्धा आपलं छानपैकी पसरून झालेलं आहे. तर आपण आता एक एक टिक्की यामध्ये फ्राय करून घेऊया. मी अशी एक एक ठेवत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही छानपैकी मी टिक्क्या टाकून घेतलेल्या आहेत. तर याला दोन्ही साईडने आपण फ्राय करून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही पलटल्यानंतर किती छान हे फ्राय होत आहेत. तर अशा पद्धतीने आपण सर्व टिक्की फ्राय करून घेऊया. तर इथं बघू शकता छानपैकी आपल्या टिक्क्या फ्राय झालेल्या आहेत. आपण एका प्लेटीमध्ये हे काढून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही दुसरी सुद्धा बॅच बनवायला टाकलेली आहे. तर आपण आता वडापाव बनवायला सुरुवात करूया. तुम्ही या पावला हलकासा फ्राय सुद्धा करून घेऊ शकता किंवा मग तसंही घेऊ शकता. तर इथं बघू शकता तुम्ही. तर हेल्दी असा पालक घालून केलेला वडापाव तयार आहे. मुलं जर पालक खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीचा वडापाव करून त्यांना देऊ शकता. तर इथं बघू शकता तुम्ही टिक्की एकदम छान कुरकुरीत झालेली आहे आणि कमी तेलातनी होते, वेळही कमी लागतो, तेलाचा कमीत कमी वापर होते.
तर रेडी आहे आपला वडापाव हेल्दी असा. तुम्ही भरपूर प्रकारचे वडापाव बघितले असतील, पण पालक घालून केलेला वडापाव पहिल्याच वेळेस बघत असाल तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि एक वेळेस नक्की ट्राय करा. नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.